पुण्यातील सारसबाग येथील श्री महालक्ष्मी मंदिरात 16 किलो सोन्याची साडी देवीला नेसली जाते. या सोन्याच्या साडीचा करार दक्षिण भारतातील कारागिरांनी केला होता. ती साडी तब्बल 6 महिन्यांच्या मेहनतीने तयार करण्यात आली होती. ती मूलतः 2011मध्ये एका भक्ताने अर्पण केली होती. ही परंपरा मंदिर प्रशासनाद्वारे विजयादशमीच्या दिवशी विशेष पूजा आणि सजावटीच्या दृष्टीने केली जाते. मंदिर व्यवस्थापन ही साडी वर्षातून दोन वेळा देवीला नेसवते असं काही वृत्त आहे. साडीच्या बनावटीचं आणि इतिहासाचं तपशील. 1. दान आणि बनवण्याची वेळ. ही 16 किलो सोन्याची साडी एका भक्ताने 2011 साली अर्पण केली होती. मंदिराच्या वृत्तानुसार ती दक्षिण भारतातील कारागिरांनी तयार केली होती. साडी तयार होण्यास जवळपास 6 महिने वेळ लागला होता. दुसरे, नक्षीकाम, डिझाईन व काम. साडीमध्ये सोन्याच्या कातड्यात नक्षीकाम, इंट्रिकेट डिझाईन्स करण्यात आले आहे, ज्यामुळे ती साधी सोन्याची पट्टी नसून एक कलात्मक वस्त्र बनली आहे. वृत्तात म्हटले आहे की सोन्याच्या कापडावर कलात्मक नक्षी व प्रतिमात्मक काम करण्यात आले आहे. म्हणजे मंदिरातील मूर्तीच्या आकारानुसार साडीची आकृती आणि सुटे नक्षी ते काम करणाऱ्यांनी नियोजनपूर्वक केली आहे. 3. परंपरा व वापर. मंदिर प्रशासन म्हणते की ही साडी विजयादशमीच्या दिवशी नियमितपणे देवीला नेसली जाते. काही वृत्तांतानुसार वर्षातून दोन वेळा दसरा आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवसाला हे सुवर्णवस्त्र वापरण्याची परंपरा आहे.